ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. नेवासा इथे श्री रामनवमी निमित्तानं शनिवारी संध्याकाळी नेवासा तालुका श्री राज्य उत्सव समितीच्या वतीनं शहरामध्ये भव्य शोभायात्रा काढण्यात आली. सियावर रामचंद्र की जय, जय श्रीराम या जयघोषानं नेवासा नगरी दुमदुमून गेली होती. या शोभायात्रेचे चौका चौकात तोफांच्या सलामीनं श्रीराम भक्तांनी उत्स्फूर्त असं स्वागत केलंय. मळगंगा देवी मंदिरापासून शोभायात्रेला प्रारंभ झाला. पुष्पांनी सजवलेला भव्य असा रथ आणि त्यावरती प्रभू श्रीरामांच्या मूर्तीचे पूजन गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज तसेच देवीदास महाराज म्हस्के, हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक, योगी ऋषीनाथ महाराज, महंत रमेशानंदगिरीजी महाराज, आमदार विठ्ठलराव लंघे तसेच तहसीलदार संजय बिराजदार यांच्या हस्ते पूजन करून महाआरती करण्यात आली आहे. त्यानंतर सामूहिक हनुमान चालिसा यांचं पठण करण्यात आलं. यावेळी उपस्थित प्रभू श्रीराम भक्तांनी राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की असा जयघोष केला आणि अवघी नेवासा नगरी राममय झाली. तर रामभक्तांसाठी साऊंड सिस्टीम आणि लाईट शोचं नियोजन देखील या ठिकाणी करण्यात आलं होतं. या शोभायात्रेमध्ये महिला भगिनी यांचा उत्स्फूर्त असा सहभाग होता आणि हा सहभाग लक्षात घेता महिलांसाठी देखील स्वतंत्र साऊंड सिस्टीम आणि लाईट शो आयोजित करण्यात आला होता. महिला, पुरुष, तरुणांसह काढण्यात आलेल्या या शोभायात्रेत शहरासह तालुक्यामधनं हजारो श्रीराम भक्त सहभागी झाले होते. शोभायात्रा निमित्तानं भगव्या झेंड्यांनी स्वागत कमानींनी शहर भगवमय झालं होतं. नेवासा शहरामधील सकल हिंदू समाज बांधवांसह युवकांनी गेल्या महिनाभरापासून सकल हिंदू समाजामधील युवक हे त्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत होते. त्यामुळे मिरवणूक भव्य दिव्य झाली आहे. सोशल मीडियाच्या माध्यमांमधून प्रचार आणि प्रसार करण्यात आला. तर मिरवणूक मार्ग असलेल्या मळगंगा देवी मंदिर, एस टी स्टँड परिसर तसेच श्री खोलेश्वर गणपती चौक, नगरपंचायत चौक, डॉक्टर हेगडेवार चौक तसेच मारुती चौक ते श्रीराम मंदिर या रस्त्यावरती भव्य अशा कमानी आणि झालर कमानी उभारण्यात आल्या होत्या. भगव्या झेंड्यांनी रस्ता हा भगवामय करण्यात आला होता. मिरवणूक यशस्वीपणे पार पाडण्यासाठी श्री राम राज्य उत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि रामभक्तांनी विशेष प्रयत्न केलेत. तर मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुंबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे तसेच पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. तर नगरपंचायतचे कार्यालयीन रामदास मस्के आणि कर्मचाऱ्यांनी शहरामध्ये स्वच्छता तसेच वीज वितरणाचे सहाय्यक अभियंता वैभव कानडे आणि शहर कर्मचारी यांनी वीज पुरवठा सुरळीत ठेवला. कोलेश्वर गणपती तसेच नगरपंचायत चौकात कोल्हापूर येथील शांतिदूत मर्दानी आखाड्याच्या विद्यार्थ्यांनी खंजिरी आणि डफाच्या तालावरती सादर केलेले शिवकालीन खेळांचे प्रात्यक्षिक पाहण्यासाठी रामभक्तांनी मोठी गर्दी केली होती. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.